शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होणार आहेत. संपूर्ण बातमी पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर ते टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून संपूर्ण बातम्या सविस्तर तुम्हाला पाहायला मिळतील. 4 वर्षात 25 शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू. पाऊस सुरू असताना वीज चमकत असल्यास सतर्क राहावे, प्रशासनाचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला 4 वर्षामध्ये 25 शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झाल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सतर्क राहावे. निराधारांना आता DBT मार्फत मिळणार अनुदान. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना बँकेचे खेटे बंद होणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सर्व कागदपत्रे वेळेवर जमा करणे आवश्यक, 20 जूनपर्यंत देण्याचे केले आवाहन. कोणती कागदपत्रे घ्यावी लागणार असा प्रश्न मनात आहे तर तुम्ही शहरी भागात जाऊन विचारपूस देखील करू शकता. आता आनंदाचीच बातमी आहे. चाळ्यावर मूठ, 2 दिवसात 1 लाख हेक्टरवर पेरा, सुपीक जमिनीत वापसा नाही. जिल्ह्यात आतापर्यंत 166 मिली पाऊस. सध्या जर पाहायला गेलं तर 166 मिमी पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्यातली त्यात 2 दिवसामध्ये तब्बल 1 लाख हेक्टरवर पेरा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे पेरा जे आहे ते चांगल्याच तुलनेमध्ये झाल्याचं दिसून येत आहे. सुपीक जमिनीवर सध्या स्थितीला तरी वापसा नसल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. आता पावसाची काही ठिकाणी गरज देखील आहे. पुरात बैलगाडी गेली वाहून, बैल झाला ठार. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा धुमाकूळ आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार पाऊस तर कोठे काहीच पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही, अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील होत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर किनगाव जुट्ट परिसरात झालेल्या जोरदार पावसाने नदीला पूर आलेला होता. त्यातली त्यात याच पुरामध्ये बैलगाडी जी आहे ती वाहून गेल्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता, 24 जिल्ह्यांना अलर्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाडा या विभागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच 24 जिल्ह्यांना अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला राज्यातील बहुतांश भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नुकसान भरपाई, पीक विमा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होण्याची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर लवकर जमा करण्यासाठी शेतकऱ्यांनी मागणी देखील केलेली आहे. आता सरकारने जर निर्णय घेतला तर दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तसेच दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झालेली होती. तसेच अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता शासनाने पीक विमा व दुष्काळी अनुदान मंजूर केले आहे, परंतु शेतकऱ्यांची EKYC न झाल्यामुळे काहींच्या खात्यात देखील अजून आलेले नाही.
राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, थोड्याच वेळात खात्यात जमा होणार 17व्या हप्त्याचे 2000 रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासाच म्हणावं लागेल, कारण की आता थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता 17वा हप्ता जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा 17व्या हप्त्याचे 2000 रुपये आता लवकरच थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपाच्या पेरण्या आलेल्या होत्या, त्यातले त्यात यावर्षी दुष्काळ स्थिती गेल्या वर्षी आपल्याला पाहायला मिळत होती, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात पाहायला मिळत होता. परंतु आता सध्या स्थितीला ही मदत जी आहे ती खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये कामी येऊ शकते. त्यातले त्यात आता पाहायला गेलं तर वाराणसी या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना वीज बिलात 33% सवलत, राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना लवकरच लाभ मिळण्यास देखील होणार आहे सुरुवात. त्यातली त्यात वीज बिलात मिळणार 33% सवलत. आता जर पाहायला गेलं तर मागच्या तुलनेमध्ये आता शेतकऱ्यांसाठी ही एक निर्णय जे आहे ते आता आनंदाचाच पाहायला मिळत आहे, कारण की आता हा सरकारचा निर्णय शेतकऱ्यांसाठी उपयुक्त पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये 33% सवलत मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा लाभ चांगल्या प्रमाणात मिळेल. पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत ग्राहकांना 300 युनिट वीज मिळणार मोफत. केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य, वीज चोरीसह वापरावर येणार निर्बंध. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही योजना जी आहे ती आता चांगलीच कामाला येत आहे. सध्या स्थितीला पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत ग्राहकांना 300 युनिट जी आहे ती वीज मिळणार आहे. ती ही वीज जी आहे ती शेतकरी मित्रांनो मोफत मिळणार आहे. सध्या स्थितीला केंद्र सरकारकडून आर्थिक सहाय्य, वीज चोरीसह वापरावर येणार निर्बंध ही देखील स्थिती पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला हा निर्णय सरकारचा काहींना दिलासादायकच आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आता 300 युनिटपर्यंत वीज मोफत आहे. 2.70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 2000 रुपये जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता काहींच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज देखील रक्कम जमा होणार आहे. EKYC जर केली नसेल तर EKYC नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळेल, तुमच्या देखील खात्यामध्ये पैसे जमा होतील. सध्या पाहायला गेलं तर आज देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. आज 2,70,00,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. हा लाभ जे आहे ते अमरावती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मिळणार आहे. तसेच राज्यातील देखील बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा लाभ मिळणार आहे.
बोनस मिळाला अन धानाने दिला शेतकऱ्यांना आधार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बोनस देखील मिळालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर धानाने देखील शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणामध्ये आधार दिल्याचं पाहायला मिळत आहे. नैसर्गिक संकटाचा फटका देखील बसत आहे, लागवड खर्चात वाढ देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात घरगुती बियाण्यांमुळे वाचले कोट्यवधी रुपये अशी स्थिती पाहायला मिळत आहे. ज्यांच्याकडे घरगुती बियाणे होते त्यांचा फायदा देखील झाला आहे. 8 दिवसात दुप्पट दर, कांद्याने पुन्हा काहींना रडवले तर काहींना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेस कांद्याचे दर आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळत होते, परंतु आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. कांद्याचे दर जे आहेत आता 40 रुपये दराने आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा दर आता चांगलाच पाहायला मिळत आहे. मागच्या वेळेस 2000 रुपयांचा दर मिळत होता, परंतु शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणामध्ये फायदा होत नव्हता. परंतु आता काही ठिकाणी कांद्याचे दर 40 रुपये किलो पाहायला मिळत आहेत, म्हणजे 4000 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. हा एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला आता बाजारभाव आणखीन किती वाढतील असा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित आहे. शेतकऱ्यांना दिलासा, थोड्याच वेळात खात्यात जमा होणार 17व्या हप्त्याचे 2000 रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही बातमी आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलेली आहे. आता तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना देखील द्यायची आहे. सध्या पाहायला गेलं तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी eKYC देखील केली नसेल तर eKYC शहरी भागामध्ये जाऊन लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्हालाच फायदा होणार आहे. चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. मागील काही वेळेस जे आहे ते शेतकऱ्यांनी eKYC केली नव्हते, त्यांना जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये फटका देखील बसल्याचं पाहायला मिळालं आहे. ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट, लक्ष्मण हाके यांचे म्हणणे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जालना या ठिकाणी त्यांचे उपोषण आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री फक्त मराठा समाजाच्या आंदोलनाला वेळ देतात का, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. सध्या स्थितीला एकंदरीत पाहायला गेलं तर ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट देखील सुरू आहे, असं देखील लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. सोयाबीनच्या दराबाबत एक छोटीशी अपडेट. मोर्शी या ठिकाणी 151 क्विंटल आवक येऊन सोयाबीनला कमाल दर 4360 तर सर्वसाधारण दर 4400 रुपयांपर्यंत भेटलेला आहे. तसेच अमरावती या ठिकाणी देखील सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घटच काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमरावती या ठिकाणी 4200 ते 4400 रुपयांपर्यंत काही बाजार समित्यांमध्ये दर मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अशी स्थिती अमरावती जिल्ह्यातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. लातूर या ठिकाणी देखील 4300 रुपयांपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे, तर तुरळक ठिकाणी 4400 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दरवाढीची अपेक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला हा दर जे आहे ते खूपच कमी आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता खूप जोर देखील आपल्याला मराठवाडा, विदर्भात पाहायला मिळू शकतो. कुठे मध्यम ते जोरदार पावसाची देखील हजेरी लागण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितलेलं आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की कळवा व शेतकरी मित्रांनो, रोजची रोज व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती नक्की टाकायचे आहे. धन्यवाद.